श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर हा आहे माझा आजचा मंगळवारचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला बुधवारी सकाळी. तर आज मी आता हळदीचं लेपन करून घेत आहे उंबरठ्याला, कारण आज आहे मंगळवार आणि दर मंगळवारी आणि गुरुवारी मी हळदीचं लेपन आवर्जून करत असते उंबरठ्याला. तर म्हटलं चला म्हटलं आज आपण हळदीचं लेपन परत दाखवूया आपल्या यूट्यूब फॅमिलीला. आणि यामध्ये हळदीचं लेपन करण्यासाठी मी हळद, गाईचं गोमूत्र आणि गंगाजल आणि थोडासा कापूर पण टाकून घेतलेला आहे. आणि तर हे बघा आता इथे मी थोडं आपलं जे प्लॅस्टिकचे मी कळस आणि ज्या पावलं जे आणले होते ते मी लावून घेते दरवाजाला. इथे मी ते कळस लावून घेतलेला आहे कलरचा, छान दिसतोय ना. आणि त्यानंतर आणले होते मी इथे पावलं देवीचे, तर ते पण मी आता उंबरठ्याला लावून घेत आहे. तर छान दिसत होते हे पावलं, मला खूप आवडले. म्हटलं चला म्हटलं आपण घेऊन जाऊ म्हटलं घरी आपल्या उंबरठ्याला लावायला. आणि नवीनच उंबरठा बसवलेला आहे मी, तर मग त्यासाठी मी हे पावलं पण आणले होते लावायला. आता आपल्याला जसे शक्य होईल तसे आपण पावलं घेतो आणि लावतो. कोणी कोणी तरी चांदीचे पण लावते, तर मग मी इथे प्लास्टिकचेच आणले होते आणि ते मी इथं उंबरठ्याला लावून घेत आहे. तर उंबरठ्याला समजा आपलं हळदीचं लेपन करायचं आणि म्हटलं चला म्हटलं आपल्याला उंबरठ्याला लेपन पण करायचं आहे, तर आपण ते थोडक्यात असं दाखवून देऊ आपल्या फॅमिलीला. आणि चांदी आपले हे जे पावलं आहे आपले प्लास्टिकचे ते पण दाखवायचे होते मला. तरी इथे अशा प्रकारे मी उंबरठ्याला लेपन करून घेत आहे. पूर्ण उंबरठ्याला लेपन झाल्यानंतर मस्तपैकी इथे छान हळदी कुंकाचे बोटं लावून मी उंबरठ्याची पण पूजा करून घेत आहे. आणि इथे लावलेला आहे एक दिवा. सकाळी सकाळी खूप छान वाटते ना, असं प्रसन्न वाटते आपल्याला आपण जेव्हा छानपैकी आपला उंबरठा सजवतो, रांगोळी घालून, हळदी कुंकू लावून, हळद लावून आणि तिथे छान असा दिवा, कापूर, धूप लावून खूप प्रसन्न वाटते. आणि अगदी मनाला आपल्या एक शांतता, आणखी बाकी गोष्टी आपल्याला मिळो किंवा नाही मिळो, पण मनाला एक शांतता आणि प्रसन्नता तर भरपूर मिळते मला. <clears throat> मला खूप आवडते असं. तर मी आता इथे पूजा झाल्यानंतर इथे टाकत आहे रांगोळी आणि रांगोळी टाकून घेतली. खूप सुंदर दिसतो माझा उंबरठा. अशी रांगोळी टाकून घेतल्यानंतर मला असं सजवलेलं, छान असं डेकोरेशन केलेलं खूप आवडते. आणि मला रांगोळी टाकायला, रोज रांगोळी टाकणं ह्या सर्व गोष्टी माझ्या आवडीच्याच आहे. मी लग्नाच्या आधीपासूनच मला हे रांगोळी वगैरे छान छान डिझाईन वगैरे टाकणं हे आवडते.
आणि इथे रांगोळी टाकून झाल्यानंतर मग मी आपली देवपूजा करायला गेली. नियमितपणे जे आपण देवपूजा करतो देवाची, ती पण मला करून घ्यायची होती. तर मग इथे मस्तपैकी रांगोळी माझी पूर्ण झाल्यानंतर मी इथे धूप दीप कापूर लावून घेतला. अशा प्रकारे माझी संपूर्ण देवपूजा झाली उंबरठ्याची. आणि उंबरठा हा बघा किती सुंदर दिसत आहे सजवल्यानंतर. त्यानंतर सर्वप्रथम सर्वांना स्वामी महाराजांचं दर्शन. आणि ही आहे माझी देवपूजा छोटीशी छानपैकी अशी मस्त साधीसुधे पद्धतीने मी देवपूजा करून घेतली.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता माझी देवपूजा वगैरे सर्व आटोपलेली आहे आणि सगळे बऱ्याचपैकी माझी कामं झालेली आहे. आणि आता मी सर्वात आधी चहा घेणार आहे, गरमागरम असा मस्तपैकी चहा घेते. आणि चहा घेतल्यानंतर मग करणार आहे मी माझ्या बाकीच्या कामाला सुरुवात, म्हणजे स्वयंपाक आणि नाश्त्याला. तर मी नाश्त्यासाठी इथे आता केदारसाठी पण बनवून ठेवलेलं आहे. तर मी इथे केदारसाठी नाश्त्याला ओट बनवले आहे. आज दुपारी त्याला दुपारच्या जेवणामध्ये मी त्याला ओट्स देणार आहे. तर हे बघा, इथे मी ओट्स बनवून ठेवलेले आहे केदारच्या नाश्त्यासाठी दुपारच्या. आणि आता मी मस्तपैकी चहा घेणार आहे. चहा बनवायचा आहे मला गरमागरम असा. इथं मस्तपैकी आता मी चहा बनवून घेते. आणि मी आज कोरा चहा बनवणार आहे गुळाचा. केदार, ए केदार, चल तुझा डबा तयार आहे.
वेळ शाळेत झाले.
आ
वेळ आहे मला शाळेत जायला अजून.
वेळ आहे?
नाही.
मग हा डबा घे, घे डबा घे.
काय करू?
कोणता डबा पाहिजे?
दुसरा दे, हा नाही पाहिजे.
कोणता?
तो तिथं वर ठेवला.
नवीन न्यू डबा पाहिजे आज केदारला.
हा. हो.
इथे आता आपला चहा तयार आहे मस्तपैकी गरमागरम. मी आज कोरा चहा बनवलेला आहे. आता मी चहा पिते आणि त्यानंतर मग भाजीवाले काका पण बाहेर आलेले आहे. भाजीवाले आप्पाजी, आज आप्पाजीने गाडी लावली आहे भाजीची. चला तर मी आता चहा घेते, नंतर मस्तपैकी भाजीचं पण घेऊन घेते.
तर चहा पिता पिता मी इथे आली खाली. खाली पण छान अशी रांगोळी टाकून घेतली, पूजा करून घेतली आहे उंबरठ्याची. आणि मस्तपैकी आरामात बसून चहा पिते शांततेने. जेव्हा आपले सर्व कामं जे घाई गडबडीचे आटोपतात तेव्हा मी आपले चहासाठी 5 मिनिट देते. आणि हा आहे आजचा माझ्या परीचा लूक.
अरे पालू,
बनवत आहे का?
अगं व्हेज बिर्याणी बनवते, तुला आवडते ना म्हणून.
हा.
बाहेर मस्तपैकी पाऊस सुरू आहे आणि थंड आहे, पूर्ण सर्वीकडे थंड थंडगार वातावरण झालेलं आहे. म्हटलं चला, म्हटलं आज दिशाच्या आवडीची आपण दिशाची फेवरेट डिश बनवूया, veg pulao.
Thank you, thank you.
आणि व्हेज बिर्याणी. चला तर मग या सर्वांनी व्हेज बिर्याणी खाण्यासाठी. मस्त बाहेर चालू आहे पाऊस आणि थंड असं वातावरण झालेलं आहे, पूर्ण सर्वीकडे थंडगार असं मस्त वातावरण आहे. आणि थंड थंड वातावरणामध्ये मी बनवणार आहे मस्तपैकी गरमागरम व्हेज बिर्याणी. चला या मस्तपैकी गरमागरम व्हेज बिर्याणी खाण्यासाठी. मी आता बिर्याणी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर यामध्ये टाकणार आहे मी. तेल तापवल्यानंतर छान गरम असं तेल झालेलं आहे. आता टाकून घेते मी इथे कांदे. मस्त आपण तेलामध्ये कांदे टाकून घेतलेले आहे. इथं मस्तपैकी आपले कांदे ब्राऊन झालेले आहे आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत शिमला मिर्च आणि गाजर. मस्तपैकी फुल गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे, छान होऊ द्यायचे आहे फुल गॅसवर. सोबतच थोडीशी आपण पत्तागोबी पण टाकून घेणार आहोत. आता हे आपले भाजी झालेले आहे सर्व. थोडासा सोया सॉस पण आपण टाकून घेणार आहोत यामध्ये. थोडा सोया सॉस टाकला आणि त्यानंतर टाकणार आहे मी रेड चिली सॉस. आणि मी टोमॅटो सॉसचा वापर करत नाही कारण त्यामध्ये शुगर असते. तर मी इथे आता टाकून घेणार आहे आपला Chinese masala, Schezwan fried rice मसाला पण टाकून घेते इथे. पावसामुळे मसाला ओला झालेला आहे थंड वातावरणामुळे. आणि पूर्णपणे आपल्याला हे जे राईस आहे आपण इथे हे टाकून घेणार आहोत अशा प्रकारे.
थोडीशी पत्ताकोबी पण वरून टाकून घेते आणि थोडासा मस्तपैकी मसाला टाकून घेणार आहोत आपण, शेजवान फ्राईड राईस मसाला. छानपैकी असा वरून मस्त टाकून घेते, भरपूर छान टेस्ट येते या मसाल्याने. आणि आपलं मीठ राहिलेलं आहे टाकायचं, थोडंफार वरून मीठ टाकून घेते. त्यानंतर टाकणार आहे मी थोडंसं काळे मिरे पावडर. आणि आता सर्व राईस आपण एकत्र करून घेऊ. इथे गॅस मी बंद करून घेतलेला आहे. मस्तपैकी गरमागरम आपला राईस तयार आहे. इथे या सर्वांनी गरम गरम राईस खाण्यासाठी. आणि आता हे राईस देणार आहे मी सर्वात आधी दिशाला टेस्ट करण्यासाठी, कारण माझ्या दिशाचे फेवरेट आहेत राईस. दिशू ये टेस्ट करून बघ.
खाऊन बघ दिशा.
आईनं लहानपणी माझ्या हात नजर तरी हात लावा.
आई ना गाडी टाकला.
नाही का बरं?
वा वा, तिच्यासारखा आवाज होता मोबाईल.
केदार, केदार राईसची टेस्ट सांग मला.
नाही पाहिजे.
कसा झाला राईस? राईस छान झाला.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.
तर हा होता माझा आजचा व्लॉग. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.